नमस्कार. इंदू आता खूपच मास्टर प्लॅन खेळलेली असते. श्रीकलाला असं वाटत असतं की मिटकरी गेलाय. सगळे इन्स्पेक्टर गुलाबरावची चौकशी करत असतात, पण गुलाबराव मात्र काहीच बोलत नसतो. तेव्हा मात्र इंदू स्वतःशीच बोलते की या श्रीकलाने बहुतेक याला सुद्धा काहीतरी भूल केली आहे, म्हणूनच तो असा वागतोय. पण मला आता शांततेने घेतलं पाहिजे सर्व. इकडे इंदूने तर मिटकरीचा जीव वाचवलेला असतो, पण श्रीकलाला मात्र खबर पोचवलेली असते की मिटकरी गेलाय म्हणून. त्यामुळे श्रीकला खूपच बिनधास्त असते. अधोक्षजने ही बातमी व्यंकू महाराजांना सांगितलेली असते. व्यंकू महाराज जेव्हा ही बातमी ऐकतात तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, पण गुलाबरावांनी असं का केलं? म्हणजे स्वतः इन्स्पेक्टरने भर चौकीत येऊन त्या मिटकरीवरती गोळ्या झाडल्या. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो ना, मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला तर समजतच नाहीये नक्की काय चालू आहे ते, पण तुला ही बातमी कुठून कळली? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू तिथे पोचले आणि इंदूनेच मला ही बातमी सांगितली. श्रीकला हे सर्व ऐकत असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे पप्याच्या घरी इंदूने मिटकरीला लपवलेलं असतं. तेव्हा मिटकरी इंदूचे पाय धरत म्हणतो, खरंच ताई, thank you so much, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत ताई, खरंच खरंच मला माफ करा, मी तुमच्याबद्दल नको तो गैरसमज करून घेतला. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा मी विचार करत नाही, मला फक्त याच गोष्टीचा विचार करायचा आहे की तुम्ही हे सर्व का केलं ते फक्त सांगा. आणि मग मिटकरी सर्व काही इंदूला सांगत असतो आणि ते सर्व ऐकल्यानंतर इंदूला खूप मोठा धक्का बसतो. इकडे मेन साहेबांनी इन्स्पेक्टर गुलाबला जेलमध्ये टाकलेलं असतं. जेव्हा गुलाबला दिलेली भूल पूर्णपणे उतरते तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो लगेच मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही मला इथे का टाकलं? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ही कमाल आहे ना, काय आहे ना इन्स्पेक्टर गुलाबराव, आधीच तुम्ही इथे येऊन जो गुन्हा केलाय तो योग्य नाहीये, जरा आठवण्याचा प्रयत्न करा. तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पुरे, आता मात्र इथे मला प्रश्न विचारायचे नाहीत हा.
आता जर का तुमचे प्रश्न विचारणं बंद केलं ना तर बरं होईल. हा विषयच इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर गुलाबराव म्हणतात, अहो पण का, मी काय केलंय ते तरी मला सांगा. तुम्ही मला असं जेलमध्ये नाही टाकू शकत. तेव्हा इंदू मोठ्यानी बोलते, इन्स्पेक्टर गुलाबराव मी सांगते तुम्हाला. आणि इंदू सगळा घडलेला प्रकार गुलाबरावांना सांगते. त्यावेळेला इंदू विचारते, मला खरं खरं सांगा, तुम्ही आमच्या श्रीकलाला भेटला होतात का? जर का तुम्ही आमच्या श्रीकलाला भेटला असाल तर तुम्ही तेव्हा तिच्या स्वाधीन झाला होतात एवढं मात्र नक्की. मला पूर्णपणे खात्री आहे हे सर्व त्या श्रीकलानेच घडवून आणलं. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर गुलाब म्हणतो, जर का तिने हे सर्व केलं असेल ना तर मी तिला सोडणार नाही. मला आता या विषयावर काही एक वाद घालायचा नाही. हा वाद इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि सगळं काही संपल्यात जमा आहे. तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बाबा, लवकरच आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे बाबा, नाहीतर नको ते होऊन बसेल, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव बोलता, श्रीकला अगं तू तिथून मला फोन कशाला करतेस? कशाला उगाच नको त्या गोष्टींमध्ये पडतेस? श्रीकला प्लीज या सर्व गोष्टी थांबव आणि मला या गोष्टींचा आता विचारच करायचा नाही. श्रीकला प्लीज समजून घे. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते आणि मोठ्यानी बोलते, प्लीज हे सर्व बंद करा आणि हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला बोलते, मी फक्त तुम्हाला सांगण्यासाठी फोन केला होता, पण तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. मी आता शांत राहणंच भाग आहे. आणि श्रीकला लगेच फोन ठेवते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू घरामध्ये आलेली असते आणि इन्स्पेक्टर गुलाबरावांना घेऊन आलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला, श्रीकला अगं कुठे आहेस तू? लवकर बाहेर ये. तेव्हा व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळेजण बाहेर आलेले असतात. शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू हे सर्व काय चाललंय तुझं? इंदू तुझी ही नाटकं बंद कर, मला तुझी ही सर्व नाटकं समजतायत. इंदू प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं काय करताय? मी काय केलं की तुम्ही माझ्यावरती चिडताय? प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई अहो काय झालं, तुम्ही मला का हाका मारताय? तेवढ्या श्रीकलाचं लक्ष गुलाबरावांवरती जातं आणि ती घाबरते. ती म्हणते, तुम्ही याला का इथे सोडवून आणलंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला विसरलीस का, ते इन्स्पेक्टर साहेब आहेत आणि तू त्यांच्याशी आदरानेच बोलावं अशी माझी इच्छा आहे, कारण समोरच्या माणसाला जर का आदर दिला तरच आपल्याला आदर मिळतो श्रीकला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला इंदू अगदी योग्य बोलतेय, तू त्यांच्याबद्दल असं का बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी त्यांच्याबद्दल असं बोलते कारण त्यांनी एका माणसाला मारलंय, त्याचा खून केला आणि त्या माणसाला पाठीशी घालणं मला योग्य वाटत नाही, म्हणून मी असं बोलते. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकलाला इंदू बोलते, तुला कोणी सांगितलं की त्यांनी कुणाचा तरी खून केलाय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्री अगं इंदू असं काय बोलतेस तू, स्वतः अधोक्षजने सांगितलं आम्हाला. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू ही तर बातमी तूच सांगितलीस ना आणि आता तूच असं बोलतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू अरे ही गोष्ट मी तुला सांगितली पण तूच लक्षात घे ना. अरे मी जर का एखादी गोष्ट सांगते तर ती कशाला सांगितली असेल, घरामध्ये भीती निर्माण व्हावी म्हणून. तू उगाचच नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, बस झालं इंदू, इंदू मुळात तुझं काय चाललंय ना तेच मला कळत नाही आणि इंदू तुझ्या या सर्व गोष्टी बंद कर, मला तुझ्याशी या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, बस आता हा विषय नाही वाढवला तर बरं होईल आणि तुम्ही हा विषय आत्ताच्या आत्ता बंद करा, कारण मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि मला आता हा विषय संपवायचा आहे. इंद्रायणीताई येता जाता तुम्ही माझ्यावरती संशय घेता, आता सुद्धा तुम्ही ज्या अर्थाने मला हाक मारत होता ती ती गोष्ट चुकीची आहे. इंद्रायणीताई जे काही आहे ते स्पष्टपणे बोला. तेव्हा लगेच इंदू बोलते, स्पष्टपणे बोलायचं झालं तर स्पष्टपणेच बोलते. श्रीकला तुझं काय चुकलंय ना ते मी तुला सांगते. श्रीकला जरा समजून घे.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय समजून घ्यायचं आहे इंद्रायणीताई, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, सगळं संपलंय श्रीकला, आता तरी खोटं बोलू नकोस. अगं स्वतःला एवढं सुद्धा खोटं बोलायला भाग पाडू नकोस की तुला कोणीच माफ करणार नाही. श्रीकला, आता हे सर्व थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला असं वाटतच नाही की नको ते होऊन बसेल म्हणून, आणि तुम्ही उगाचच नाही त्या गोष्टी पसरवू नका. मला चांगलं कळतंय तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय मला त्रास देण्यासाठी, पण एवढं सगळं करायची गरजच नाहीये तुम्हाला. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचा विचार करताय, पण जरा विचार करा माझ्या बाजूने. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, श्रीकलाला विचारा ना, इन्स्पेक्टर गुलाबरावांना श्रीकलाने काय पाजलं होतं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही काय बोलताय इंद्रायणीताई? इंद्रायणीताई उगाचच माझ्यावरती आरोप करू नका. येता जाता तुम्ही माझ्यावरती आरोप करत असता. इंद्रायणीताई, अहो जरा तरी विचार करत जा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतो इंद्रायणीताई. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज हे सर्व थांबवलं ना तरी चालेल. आणि श्रीकला, मी खोटं बोलत नाही, तुला चांगलं माहिती आहे, तुझ्याकडे चांगलीच सगळ्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तू एवढे नखरे करतेस ना बस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी कसलेच नखरे करत नाहीये आणि मला काहीच माहिती नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती संशय घेताय आणि मला आता उगाच विषय वाढवायचा नाही. आणि या माणसाने एका माणसाचा खून केला असताना तुम्ही जर का त्या माणसाला माझ्या समोर आणत असाल तर मी काय करायचं? इंद्रायणीताई, तुम्ही चुकताय असं नाही का वाटत? तुम्ही नको त्या माणसाला नको त्या गोष्टीसाठी पाठीशी घालताय. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, मी असं काहीच केलेलं नाही. आणि राहिला प्रश्न त्या मिटकरीचा, तर एक मिनिट मिटकरी साहेब या ना आतमधी. तेव्हा मात्र श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, काही काय बोलताय तुम्ही? अहो तो मिटकर तर गेला ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, हे तुला कुणी सांगितलं? श्रीकला, आता तुझ्या एक एक गोष्टी बाहेर पडतील बघ.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई पुरे, येता जाता माझ्याशी या भाषेत बोलू नका. आणि इंद्रायणीताई, तुमचं जरा वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं वागणं चुकीचं नाही. आणि तेवढ्यात मिटकर समोर आलेला असतो. त्यावेळेला मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, इंदू हे सर्व काय आहे? हा माणूस जिवंत कसा काय? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काय ना व्यंकू महाराज, नको त्या गोष्टींसाठी प्रत्येक वेळेला तुम्ही असंच वागत आलात. पण व्यंकू महाराज जरा विचार करा, मी आता या माणसाला समोर आणलंय आणि हा माणूस जिवंत आहे म्हटल्यावरती या सर्व गोष्टींसाठी कोण जबाबदार आहे? आता सुद्धा तुम्हाला यालाच पाठीशी घालायचं आहे का? व्यंकू महाराज प्लीज. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला तर समजतच नाही काय योग्य आणि काय चुकीचं ते, पण मला मात्र आता ह्या सर्व गोष्टी बंद करायच्या आहेत. प्लीज हे सर्व बंद करा ना. आणि तुमच्या या सर्व गोष्टी जर का बंद केल्यात ना तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र श्रीकला मोठ्याने ओरडते, बाबा बाबा हे सर्व काय चाललंय? तेव्हा लगेच मिटकरी बोलतो, ओ श्रीकला नाटकं पुरे करा, तुमच्यामुळेच हे सर्व घडतं हे मला चांगलंच कळून चुकलंय. श्रीकला आता मात्र सगळ्या गोष्टी तुमच्या समोर असताना जर का तुम्ही खोटं बोलत असाल तर तुम्ही खूपच चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. प्लीज हे सर्व बंद केलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे मला तर कळतच नाही. या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस का? श्रीकला प्लीज, जर का तू जबाबदार असशील तर तू सांग, माझ्याशी खोटं बोलू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी तुझ्याशी खोटं बोलतच नाहीये आणि मला तुझ्याशी खोटं बोलायची इच्छाच नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं तो मिटकर तुझ्याविषयी पुरावे सांग देतोय आणि तुझ्याविषयी नाही नाही ते बोलतोय, तरी सुद्धा तू एवढी तरी लाज बाळग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही.
आणि हा विषय इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, संपलंय सर्व आता, आता हा विषयच बंद करा. आणि श्रीकला, तू खोटेपणा केलास, तो मिटकर खोटं का बोलेल? श्रीकला, तुला असं वागायची गरजच काय होती? त्यावेळेला श्रीकला बोलते, तुम्ही माझा का विचार करत नाही आहात? तुम्ही जर माझा विचार केलात तर बरं होईल असं नाही का वाटत? पण तुमचं चुकतंय आणि तुम्ही प्लीज जरा विचार करून वागत जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता मिटकर समोर आल्यामुळे श्रीकलाची रवानगी जेलमध्ये होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.